लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत आठ संघटित गुन्हेगारी टोळींमधील एकूण एकोणचाळीस आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. शहरातील गुन्हेगारीचा मूळ उपसून काढण्याच्या हेतूने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे हे ठोस पाऊल उचलत आहे. सध्या पिंपरी चिंचवडमध्ये चौबे पॅटर्न बघायला मिळत असून गुन्हेगारांना हद्दपार करण्याचं काम पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे करताना दिसत आहेत. आगामी लोकसभा निवडणुका भयमुक्त आणि निष्पक्षपाती पार पाडाव्यात यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दोन हजार चोवीसमध्ये आजतागायत आठ संघटित गुन्हेगारी टोळींमधील एकूण एकोणचाळीस आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. निवडणुका आल्या की ह्या गुन्हेगारांच्या टोळ्या सक्रिय होतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असते. अनेक गुंड हे स्थानिक नेत्यांनी पोचल्याचं देखील बघायला मिळतं. त्यामुळे अशा गुंडांवर पिंपरी चिंचवड पोलिसांचा वचक राहावा यासाठी गेल्या तीन महिन्यात एकोणचाळीस आरोपींवर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. विनयकुमार चौबे यांनी पोलीस आयुक्तालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर येथे मोक्का पॅटर्न राबवला जात आहे. विनयकुमार चौबे यांनी आत्तापर्यंत एकूण तीनशे शहाण्णव आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे.